सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही जर बघितला तर आतापर्यंत मॅक्झिमम घटकाचे लेखी परीक्षा या अनाऊन्समेंट झालेली आहे. त्यामध्ये 7 जुलैला जे काही पोलीस शिपाई आणि 14 जुलैला चालकची पेपर घेण्यात येणार आहे. सो त्याच्याविषयी सर मार्गदर्शन करा म्हणून काही विद्यार्थ्यांनी विनंती केली होती. सो मी सर्वांनाच आज एक मार्गदर्शन करतो की कशा पद्धतीने लेखी होणार आहे, याच्यामध्ये काय काय असणार आहे, हे सगळ्या गोष्टी असतील. सो चॅनलवर नवीन असाल तर या गोष्टीसाठी पहिला सबस्क्राईब करा, त्यासोबत या व्हिडिओला सुद्धा लाईक करायचं आहे. पहिला मी थोडक्यात सांगतोय ते म्हणजे पोलीस शिपाई जे काही कॉन्स्टेबल आहे त्यासाठी कशा पद्धतीने पोर्शन असणार आहे आणि एकंदरीत नंतर विश्लेषण असेल की किती मार्क घ्यायला पाहिजेत, कसे असेल, एकंदरीत पेपरची काठिण्यता पातळी कशी असते, 21ला काय झालं होतं, अचानकच पेपर वेगळा का आला वगैरे वगैरे वगैरे, या सगळ्या तुमच्याबरोबर आता मी शेअर करणार आहे. सो आपण सुरुवात करूया. पहिला सांगतोय चालक आणि जे काही कॉन्स्टेबल आहे त्यासाठी 100-100 मार्कचा पेपर असणार आहे. तुमच्याकडे 90 मिनिट वेळ असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 90 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत. कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्यामुळं सगळेच्या सगळे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा. अजूनपर्यंत सांगतोय कोणत्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्यामुळं सगळेच्या सगळे प्रश्न सोडवायचे प्रयत्न करायचा आहे. आता पेपर कसा सोडवायचा हे मी तुम्हाला शेवटी सांगतोय. पहिला जे काही कॉन्स्टेबल आहे, पोलीस कॉन्स्टेबल, त्याच्याविषयी ज्या काही सूचना आहेत त्या बघूया. इथं जर दिलेलं असलं संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचार घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरावा म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. हे फक्त एक महाराष्ट्रातले जे काही पोलीस भरती आहेत यांना फक्त भीती घालायची होती उमेदवारांना, त्यासाठी हा सूचना होत्या. तुम्हाला माहिती आहे आता फक्त एक 7-8 घटकाच्या जे काही फिजिकल आहे ते पूर्ण झाले, तोपर्यंत यांनी लगेच लेखी पण हे केले, अनाउन्समेंट केले. आणि त्यांनी काय सांगितलं होतं, GR मध्ये ज्यावेळी फायनल GR आलेला होता पदभरतीचा, त्यावेळीच्या GR मध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की एका घटकाची जोपर्यंत महाराष्ट्रातील सगळं होत नाही तोपर्यंत आम्ही लेखी घेणार नाही. पण यांचं जरासं वेगळं झालं. हे किती पण चेंजेस करू द्या, त्यांना अधिकार आहेत, पण पोरांचा काही विचार याच्यामध्ये दिसून येत त्याला नाही आहे. 24-25ला यांची फिजिकल होते आणि 7 तारखेला यांची लगेच लेखी होते. एवढा एक आठवडा 7-8 दिवसाचा फरकामध्ये लेखी आलेत आज. बघा, ह्याच्या आधी आंदोलन मोर्चा करायला लागायचे, आमचा पेपर घ्या, आमचा पेपर घ्या, पण यावेळी पेपर कोणी घेत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याला खूप मोठा धागेदोरा आहेत आणि खूप मोठे वेगवेगळे विषय आहेत. सो महत्त्वाचा विषय आहे बघा, शारीरिक चाचणीमध्ये 50% गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रवर्गामधील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या 1:10 या प्रमाणात 100 गुणांची लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरता बोलण्यात पात्र असतील, जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं.
उमेदवारांना लेखी परीक्षेत किमान 40% गुण मिळणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये 40% गुणपेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील म्हणून सांगितलेलं आहे. तुम्ही जर फिजिकलला 50 पैकी 50 पाडला असाल आणि इकडे तुम्हाला 40% मार्क पडत नसतील तर तुम्ही डिस्क्वालिफाय असाल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे 40% मार्क हे पाडणं गरजेचं आहे. लेखी चाचणी कालावधी 90 मिनिटाचा असेल व लेखी चाचणी मराठी भाषेत घेण्यात येईल. 90 मिनिटाच्या कालावधीसाठी 100 प्रश्न असतील, एवढं लक्षात ठेवायचं. आणि ह्याची जी लँग्वेज आहे ती मराठी भाषा असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे राहतील, म्हणजे CBT टेस्टसारखंच फक्त ऑफलाईन. म्हणजे तुम्हाला काय असणार, ऑप्शन असणार आहे, 4 ऑप्शन, एक प्रश्न 4 ऑप्शन अशा पद्धतीनं. ब्ल्यू हे असते कार्बन शीट, त्याच्यावरती काय करायचं आपल्याला गोल करायचा आहे आणि तिथून तो पूर्ण गोल भरायचा आहे, जे काही उत्तर असेल ते. मैदानी चाचणी पार पाडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबत दिनांक निश्चित करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे सेम पॅटर्न सेम आहे चालकला सुद्धा. आता कॉन्स्टेबलचं बोललो, चालकला पण तेच आहे, फक्त एकच घटक चेंज आहे. तो कोणता चेंज आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे यानंतर. पहिला शिपाईला बघूया पोर्शन काय आहे. याच्यामध्ये लेखी परीक्षांमध्ये खालील विषयाचा समावेश असेल म्हणून सांगितलेला आहे. त्यामध्ये पहिला विषय आहे अंकगणित, दुसरा विषय आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, तिसरा विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी आणि चौथा विषय आहे मराठी व्याकरण. परत सांगतोय, अंकगणित, दुसरा विषय सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, तिसरा विषय बुद्धिमत्ता चाचणी, चौथा विषय मराठी व्याकरण. हे 4 विषय पोलीस कॉन्स्टेबलला असणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. हे 4 विषय पोलीस कॉन्स्टेबलला असणार आहेत. ओके, सो ह्याच्यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी. आता विषय यामध्ये महत्त्वाचे जे चॅलेंजिंग असतात ते म्हणजे अंकगणित म्हणजे मॅथ्स, रिझनिंग, मराठी ग्रामर हे 75 मार्कांचं असते. ह्याच्यामध्ये तुम्हाला 70 पडायलाच पाहिजे. 68-70 जर पडले तर तुमची शीट कोणीही घेऊ शकत नाही. 68-70 याच्यामध्ये पडायलाच पाहिजेत, कारण की करंट अफेअर हा विषय थोडासा पोलीस भरतीसाठी एकदम वेगळ्या प्रकारचा असलेला दिसून येतोय. आणि त्यातल्या त्यात सामान्य जे काही सामान्य ज्ञान आहे त्याच्यामध्ये मग बाकीचे विषय इतिहास, भूगोल वगैरे सगळे मिक्सिंग असतात, त्याच्यावर 2-3 1 2 3 2 3 प्रश्न येतात, एवढं लक्षात ठेवायचं. आता हा झाला विषय पोलीस कॉन्स्टेबलसाठी. आता शिपाई चालकसाठी विषय सांगतोय, सेमच सगळे आहेत. मगाशी GR जो वाचला त्याच पद्धतीने सगळे सूचना आहेत, फक्त एकच विषय आहे. आता मी चालकाचं सांगतोय. लेखी चाचणीमध्ये खालील विषयांचा समावेश असेल, जसं कॉन्स्टेबलला सांगितलं तसं ड्रायव्हरचं सांगतोय. अंकगणित पहिला विषय, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी दुसरा विषय, तिसरा विषय बुद्धिमत्ता चाचणी, चौथा विषय मराठी व्याकरण आणि पाचवा विषय मोटार वाहन चालवणे वाहतुकीबाबतचे नियम, म्हणजे RTOचे जे नियम आहेत, नियम म्हणजे सगळे नियम जे काही RTOचे असतात ते.
ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये एक्स्ट्रा विचारले आहे. 5 विषय टोटली विचारलेले आहेत. मोटर वाहन चालवणे, वाहतुकीबाबतचे नियम म्हणजे दिशादर्शक वगैरे असतात, सूचना फलक असतात, मोटर अधिनियम कायदा आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, त्याच्यावरती प्रश्न असणार आहेत, गाड्यांविषयी प्रश्न असतील किंवा बाकीच्या खुणा वगैरे आहेत, अधिनियम तुम्हाला बोललो त्या पद्धतीने सगळ्या त्याच्यामध्ये काय असणार आहेत प्रश्न असणार, तेवढं लक्षात ठेवायचं. एकच विषय याच्यामध्ये चालकामध्ये वाढलेला आहे, तो म्हणजे मोटर वाहन चालवणे आणि वाहतुकीबाबतचे नियम, हा एकच विषय त्याच्यामध्ये ॲड झालेला आहे. बाकी सगळं ॲज it is जसं पोलीस कॉन्स्टेबल आहे तसंच ड्रायव्हरचं आहे. आता विषय झाला हे 4 विषय आणि ड्रायव्हरला 5 विषय. हे मोटर वाहन जे आहे त्याच्यावरती स्पेशल बुक्स आहेत, तुम्ही घेऊ शकताय, कोणतं पण एक बुक रीड करू शकताय, तो कायदा वगैरे कधी चालू झाला वगैरे वगैरे वगैरे, किंवा बाकीचं जे काही असतील महाराष्ट्र RTOची स्थापना वगैरे असतील, महाराष्ट्रातील विविध तुमच्या ज्या जिल्ह्यामध्ये असेल त्या जिल्ह्याचं RTO केंद्र कुठं आहे, अशा पद्धतीने सगळे प्रश्न त्याच्यामध्ये असतात. सो त्याच्यामध्ये आणि खुणा वगैरे आहेत. तुम्ही जर ड्रायव्हिंग लायसन काढायला गेला तर तुम्हाला तिथं ड्रायव्हिंग स्कूल असतात, तिथं काही गोष्टी शिकवतात बघा, त्याच पद्धतीने सगळे नियम विचारले जातात, तेवढं लक्षात ठेवायचं. बाकी मराठी ग्रामर चॅलेंजिंग असतं, 25पैकी 25 पडायलाच पाहिजेत. त्याच पद्धतीने गणित बुद्धिमत्ता त्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत, मग सिटिंग अरेंजमेंट असेल, एज कॅल्क्युलेटर असेल, नंतर आकृती असतात बुद्धिमत्तामध्ये, मागून पुढून सीट नंबर असेल, किती नंबरला उभा आहे, दिशादर्शक असेल, घड्याळ असेल, नळ टाकी असेल, रेल्वेची जे काही मीटर गेज असतं किंवा रेल्वेचे डिस्टन्स असेल, प्लॅटफॉर्मचं डिस्टन्स असेल, अशा पद्धतीने वेगवेगळे सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, रास, मुद्दल, हे सगळं सगळं डोट टिट डोट जे काही येईल हे सगळं त्याच्यामध्ये विचारलं जाणार आहे. फक्त मागं जसं बघितलं आपण की ह्याच्या अगोदरचे पेपर बघायला गेलं तर सेम पॅटर्न असायचं कायम, आणि मग ह्यावेळी 2021च्या पोलीस भरतीमध्ये टोटली वेगळा विषय झालेला होता. जे जे पॅटर्न आहे तो चेंज होताना दिसलेला आहे. त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर चालू घडामोडीचा विषय एकदम जबरदस्त आहे. आंतरराष्ट्रीय लेवलच्या, नॅशनल लेवलच्या करा, त्यासोबत स्टेट लेवलच्या पण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. चालू घडामोडीबद्दल बोलतोय, याच्यामध्ये मार्क जातात ते इथंच जातात. आणि सामान्य ज्ञानमध्ये जसं की महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल असेल किंवा बाकी ग्रामशासन असेल किंवा अर्थव्यवस्था असेल, इकॉनॉमिक्सबद्दल एखादा दुसरा प्रश्न असेल, अशा पद्धतीनं जास्तीत जास्त करून जे काही सामान्य ज्ञान आहे ते सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मुंबई पोलीससाठी थोडासा वेळ आहे, पण आता ज्या होऊ घातलेल्या एक्झाम आहेत त्यासाठी मी थोडक्यात सांगतोय की चालू घडामोडी जास्तीत जास्त करून इंटरनॅशनल लेवलच्या, नॅशनल लेवलच्या, त्यातले त्यात माझ्या मते 23 आणि 24, 23 आणि 24, 23 आणि 24 परत परत सांगतोय. 24च्या ज्या आहेत त्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, एप्रिलपर्यंत जर केला तरी चालते. एप्रिलपर्यंतच्या पहिला त्या रेफर करा आणि त्यानंतर ज्या डिसेंबर किंवा 2023मध्ये जे काही महिने आहेत त्याच्यामध्ये 6-6 महिन्याचे 2 घेऊ शकताय, सहामाही, 6-6 महिन्याचे 2 सहामाही घेऊ शकताय आणि तुम्ही रेफर करू शकताय, तुम्हाला चांगले मार्क मिळतील. त्याचबरोबर काही सिरीज पण आहेत यूट्यूबवरती चालू केलेले, तिकडे सुद्धा तुम्ही बघू शकताय. ट्रिकी अभ्यास करा, मॅथ्स रिजनिंगला मार्क घालवू नका, आउट ऑफ मिळतात तिथे जर मॅथ्स रिजनिंग चांगला असेल तर सांगतोय. जास्तीत जास्त करून फॉर्म्युल्याने उत्तर सोडण्यापेक्षा ट्रिकी मॅथ्स कसं सोडवायचं याच्यावरती फोकस करा.
जी मुलं MPSCचा अभ्यास करतायत त्या मुलांना तर अगदी सोपा जाईल. आणि चालू घडामोडी वगैरे असतात त्या सगळ्या MPSC लेवलच्याच, ग्रुप बी आणि ग्रुप सी लेवलच्याच चालू घडामोडी 2021च्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने विचारलं होतं की म्हणून त्या मुलांना सुद्धा तो पेपर चालू घडामोडीचा अवघड गेला होता. त्यामुळे आताच अलर्ट करतोय, अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करा, वेळ अजिबात घालू नका. 8-10 तास अभ्यास करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकंदरीत शिपाई आणि पोलीस शिपाई आणि चालक या दोन्ही गोष्टींचा पोर्शनमधला फरक सांगितलेला आहे, काय काय येणार हे पण सांगितलेलं आहे, कशावरती फोकस करायचा हे पण सांगितलेलं आहे. मॅक्झिमम स्कोअर करण्यासाठी महत्त्वाचं, आता पेपर सुरू झाल्यानंतर डोक्याला हात लावून बसायचं नाही. जे प्रश्न येत नाही तो तिथंच स्किप करा, जो येतोय त्याच्याकडे जावा, जो येत नाही ते सोडा, येतोय त्याच्याकडे जावा. तर 100पैकी जर तुम्हाला 60 प्रश्न सोडवले, 60 प्रश्न तुम्हाला आलेत म्हणजे तुम्ही अभ्यास केला होता त्यातलंच होतं सगळं, वेगळं काहीच नव्हतं असं जर वाटायला लागलं तर मग कॉन्फिडन्स वाढतोय आणि उरलेल्या 40पैकी एक 10, 15, 20 प्रश्न असेच तुम्हाला यायला लागतात. आणि इलिमिनेशन मेथड वापरा. इलिमिनेशन मेथड म्हणजे 4 ऑप्शन असतात, 4मधले 2 स्किप करा, 2वरती शंका असेल तर त्या 2वरती विचार करा, एक स्किप करा आणि एकावरती ऑप्शन चूज करा. अशा पद्धतीने अभ्यास करा, अशा पद्धतीने पेपर सोडवा, अशा पद्धतीने कॉन्फिडन्स वाढवायचा आहे आपल्याला, समजलं? सो येत नाही तिथंच बसू नका, टाईम जाईल. येत नाही तिथं बसू नका, टाईम जाईल. पहिला येतात तेवढे 60-70 प्रश्न जे तुम्हाला सोपा विषय तिथं जायचं डायरेक्टली. समजा मला आता मराठी ग्रामर चांगला जातोय तर मी 25 पैकी 23 प्रश्न सोडवणार म्हणजे सोडवणारच. ज्या 2वरती मला शंका येते तिथंच ठेवणार. लगेच मी गणितला जाणार, गणितला मला 25 पैकी समजा 20 आले तर 20 सोडवणार, 5 तिथंच ठेवणार. लगेच बुद्धिमत्ताला रिझनिंगला जाणार, रिझनिंगमधले 20 सोडवणार, 5 तिथंच ठेवणार. म्हणजे 5 5 10 आणि ते 2 12 प्रश्न माझे तिथंच राहतील. लगेच मी जाणार सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीकडं, तिथं मला 17-18 आले तर त्यातले 7-8 असे मिळून जे काही 20-25 प्रश्न राहतील ते शेवटच्या एक अर्धा तासामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यावरती मग इलिमिनेशन मेथड वापरायचं आहे. मग त्याच्यामध्ये 2 येतात, 2 नाही, अशा पद्धतीनं एलिमिनेशन मेथड करायचं, 2 2 कट करायचं, नंतर 1 3 वगैरे अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करायचं आहे, तुम्ही नियोजन करायचं आहे आणि फुल कॉन्फिडन्स जायचं आहे. आणि पेपर जर सोपा असेल तर लगेच हरवळून जाऊ नका की लय सोपा आहे, लय सोपा आहे. त्याच्यामध्ये सिलिंग मिस्टेक होतात, 2-3 सिलिंग मिस्टेक होताच होतात जर सोपा असेल तर, लय स्टडी केला असेल तर सांगतोय. त्यामुळे तिकडं सुद्धा लक्षात घ्या. मागच्या वेळी सुद्धा काही विद्यार्थ्यांचे माझ्या 2-4 प्रश्न असेच बरोबर आलेले चुकलेले आहेत, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ते वेटिंगला पडलेले आहेत आणि त्यातला एक जण सिलेक्शन झालेला नाही आहे या याच्याच कारणामुळे लक्षात ठेवा. त्यामुळे विद्यार्थ्याकडे वर्षभर त्याच्या पाठीवर बसून अभ्यास करून घ्यायचा आणि शेवटी आनंदाच्या गोष्टीमध्ये ह्या गोष्टी 100% स्किप होऊन जातात. त्यामुळे अभ्यास करत असताना ट्रिकी अभ्यास करा, चॅलेंजिंग आहेत गोष्टी लक्षात ठेवा, टाईम मॅनेजमेंटचा विषय करा, येतात तेवढे प्रश्न पहिला सोडवा, येत नाहीत ते शेवटच्या टप्प्यामध्ये घ्या आणि शेवटच्या 10 मिनिटांमध्ये काहीच नाही जमलं तर राम भरोसे टीका करून या, पण एक पण प्रश्न न सोडवता येऊ नका, कारण की निगेटिव्ह स्कोरिंग नाही आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. समजलं? एका प्रश्नाला 1 मार्क आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्यामुळे सगळेच्या सगळे प्रश्न सोडवायचे आहेत. आत्ता जी आरोग्यसेवकची वगैरे एक्झाम झाली तिथं काही विद्यार्थी पेपर देऊन आल्यानंतर मला सांगत होते की सर मला जरासं इंग्लिश ग्रामर अवघड जात होतं, 15पैकी मी एक 7 सोडवले, 8 मी सोडवालेच नाही, बिन सोडवतच घरला आलेत आणि मला सांगायला. आणि मी सांगितलं त्यांना नंतर की अरे निगेटिव्ह मार्किंग नसतं, निगेटिव्ह मार्किंग नाही. मग त्यांच्या डोक्यात आलं की बाबा सर निगेटिव्ह मार्किंगचा काय विषय आहे. त्यांना सांगितलं मग 1 4 वगैरे किंवा 0.25चा क्रायटेरिया वगैरे सगळं सांगितल्यानंतर मग त्यांच्या डोक्यात आलं की आम्हाला सर माहीतच नाही, आम्हाला ह्या गोष्टी माहीतच नाहीत म्हणून सांगितले. सर आधी सांगितलं असतं तर आम्ही सगळे प्रश्न सोडवले असते. मग त्यांनी आधी विचारायला पाहिजे होतं, न विचारताच ते पण गेले होते. अशा पद्धतीनं चुकू नका. तिथं निगेटिव्ह मार्किंग नसताना सुद्धा 8 प्रश्न सोडवून आले, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क होते आरोग्यसेवकला, म्हणजे 8 2 16 मार्क तिथे तिथेच गेले. म्हणजे त्यांचं काय होणार, मेरिटमधनं आधीच नाव कटणार आहे. तर अशा पद्धतीनं आता सूचना देतोय, महत्त्वाच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत की कशा पद्धतीने पेपर सोडवायचा, काय प्रश्न असणार आहेत, सगळ्याच्या सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. अजूनसुद्धा मुंबई पोलीसला वेळ आहे. त्याचबरोबर येणारे जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये 7 जुलै आणि 14 जुलैला पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस शिपाईचं पोलीस भरतीचे पेपर होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तुमच्या विनंतीला रिस्पेक्ट देऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे. सो या गोष्टीसाठी या ट्रिकी जे विश्लेषण केले तुमच्यासमोर त्यासाठी एक लाईक करायचं आहे, त्याचबरोबर एक सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्या माध्यमातून मॅडमांच्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.